हाय, हॅलो, नमस्कार. मधुराणीज व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आणि बरेच दिवस आपले व्लॉग व्यवस्थित आले नाही, जसं की त्याचं कारण पण सांगितलेलं होतं की आवाजामुळे. आणि आज जरा बऱ्यापैकी आवाज व्यवस्थित येतोय, त्यामुळे आपले जे daily vlog आहे ते तुमच्यासोबत सगळे मी आता इथून पुढे जे आहे रेग्युलर शेअर करणारच आहे. आणि बऱ्याच अशा काही गोष्टी होत्या ज्या की मी वेगवेगळ्या प्लॅन ठरलेले असतात, आज काय तुमच्यासोबत शेअर करायचं, उद्या काय, किंवा कुठल्या माझं काय काम पेंडिंग आहे, या सगळ्या गोष्टी. सो माझा आवाज निघत नव्हता, त्याच्यामुळे मग तो व्हॉइस ओव्हर असो की काही, मला बोलताच येत नव्हतं, त्यामुळे मी माझ्या ज्या दाखवायच्या गोष्टी होत्या त्या पण मी तशाच ठेवल्या. आणि आता सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सगळ्यात पहिले ना माझे झाडं खूप खराब झालेले आहे, जे की मी आता काय करते तुम्हाला पुढे व्हिडिओ दिसेलच, तर व्हिडिओ बघत राहा.
तर हे आहे स्पायडरचं झाड, ज्याची की छोटी छोटी रोपं आहेत, ते मी पाण्यात ठेवलेली होती. आणि बऱ्याच दिवसापासून म्हटलं चला तिची पण रोपं तयार करून घेऊया मातीमध्ये लावून. आणि तुळस होती, तिला खूप साऱ्या मंजुळा आल्या होत्या. आणि बऱ्याचदा या तुळशीबाबत असं झालंय की मला असं वाटतं की आता ही तुळस आपण काढून टाकू आणि त्या ठिकाणी नवीन लावू. तर नेहमी काय होतं, त्यावेळेस ती खूप छान हिरवीगार अशी वरतून मस्त होऊन जाते आणि मग पुन्हा इच्छाच होत नाही तिला काढायची. आणि आताही तसंच झालं होतं, खूप उंच गेलेली परंतु मंजुळा आल्या होत्या. पण असं म्हणतात की मंजुळा आल्या की तुळस छान बहरत नाही, त्यामुळे त्या मंजुळा काढून घ्याव्या लागतात. मग म्हटलं चला सगळे झाडं तर आपल्याला व्यवस्थित त्याची करायचंच आहे, तर मंजुळा पण काढून घेऊया. काही होते नव्हते ते खराब पानं पण काढून घेतले आणि बघूया थोडे दिवस, नाहीतर मग दुसरी तुळस पण लावता येईल. तर या ठिकाणी सगळी झाडं तुम्ही बघताय, माझ्याकडे काही अशा कुंड्या वगैरे एक्स्ट्राच्या काही झाडं खराब झाली की त्या मी काढून ठेवलेल्या होत्या. आणि मला स्पायडरच्या झाडांची ना छोटी छोटी रोपं तयार करायची होती. आणि काही एक दोन झाडं आहे की ते खराब झाली, इंडोर झाडं होती, कदाचित त्याची काळजी घेणं मला नीट जमलं नसेल आणि त्यामुळेच ती खराब झाली. परंतु मला जर परत ते मिळाले ना तर मी नक्की आणणार आहे. आणि आता मला कळालं की नेमकी काळजी कशी घ्यायला हवी. जास्त पाणी झालंय कदाचित किंवा त्याला व्यवस्थित ऊन नाही मिळालं, अशा पद्धतीने काहीतरी गडबड झालेली आहे. पण म्हटलं असं बघूया. आता हे शेवंतीचं झाड होतं ना, त्याचं पण असंच झालं. मागच्या काही व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल की खूप सुंदर त्याला लाल कलरची फुलं आलेली होती आणि आता जास्त पाण्यामुळे ते झाड पूर्ण खराब होऊन गेलं. पण शेवंतीचं हे झाड असं असतं ना की ते कधीही बहरतं, ते कधीच मरत नाही, त्याची काडी जरी असली तरी. आणि म्हटलं चला ती पाने माती जी होती ना ती सगळी मोकळी करून घेतली खतामध्ये, म्हणजे शेणखत होतं ते सगळं छान मिक्स करून घेतलं आणि पुन्हा ती झाडं लावायला घेतली.
आणि स्पायडरचं झाड होतं ना, मम्मीने आणलेलं होतं येताना आणि त्याच्यासोबत त्याच्या भरपूर छान छोटेसे रोपं होते जे मी पाण्यात ठेवलेले. पण म्हटलं चला ते पण आता मोठे कुंड्यांमध्ये छोटे छोटे लावूया, मोठे झाले की आपल्याला छान असं लावता येतील. आणि या ठिकाणी भरपूर अशी झाडं आहे, मोगऱ्याची आहे, गुलाबाची, स्नेक प्लांट आहे. मातीमध्ये माती, शेणखत मागे पण आम्ही टाकलेलं होतं. आणि अशा पद्धतीने मला झाडांची काळजी घ्यायला तर आवडतेच, पण कधी कधी या तब्येतीमुळे, मुलांमुळे सगळ्याच गोष्टी आपल्याकडनं मॅनेज होतील असं नसतं, त्यामुळे त्या कधी कधी खराबही होतात. आणि कधी कधी मातीमध्ये पण प्रॉब्लेम असू शकतो, त्याला योग्य खत मिळालं पाहिजे. तसं बऱ्याचदा मी जे आपली कांद्याची सालं, केळीची, फ्रूटची जी साल निघतात त्याच्यामध्ये पाणी टाकून रात्रभर ते भिजवल्यानंतर त्याचं पाणी देखील मी झाडांना घालत असते. त्याचा पण रिझल्ट हळूहळू जाणवेलच आपल्याला. तर हे सगळं मला जे जे झाडं लावायची होती, काही काढायची होती, काही खराब झालेली, ती सगळी मी तर काढून घेतली. आणि आता गॅलरी इकडे खराब झालेली आहे, तर म्हटलं गॅलरी धुवून पण घेऊ. आता हे एकच काम मी एका वेळेस करत नाही, कारण की आतमध्ये मी मशीन लावलेलं आहे आणि तिथे बसण्यापेक्षा ना मग एका वेळेस माझं दोन कामं होतात. आता वरती जसं की आमचं रो हाऊस आहे, त्यामुळे वरती माझं मशीन ठेवलेलं आहे, तर वरती मशीन लावलं आहे, त्यामुळे वरचे दोन्ही रूम क्लीन करायचं काम मी यावेळेस करते आणि खालची कामं खालच्या वेळेस, म्हणजे पुन्हा वर खाली करायची वेळ येत नाही. एकाच वेळेस माझे 2 ते 3 कामं मी करत असते. आणि ही सगळी खाली माती झालेली होती ना, पुन्हा कपडे इथंच वाळत घालणार, मग ते कपडे वगैरे पडले तर, आणि त्यामुळे ना कधी कधी मला इथे बसून काही क्राफ्टच्या गोष्टी करायला देखील आवडतात, त्यामुळे मी इथे बसून माझी कामं करत असते. आणि त्यामुळे मला गॅलरी नेहमी क्लीनच अशी असली की मुलं देखील कधी कधी इथे खेळत असतात. सो सगळी माती वगैरे सगळं छान झाडून घेतलं आणि पुन्हा पाणी टाकून छान क्लीन करून घेते. आणि बघूया आता काही दिवसानंतर आपली झाडं पुन्हा कशी बहरताय काय वगैरे, ते तुम्हाला ते व्हिडिओ दिसतच राहील. त्याचबरोबर मधुराणीज ब्लॉगचे तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर मधुराणीज ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसे वाटताय ते कमेंट करून नक्की तुम्ही सांगत जा. आणि नेहमीचे आपले डेली व्लॉगचे व्हिडिओ आहे, त्यामुळे मी माझ्या डेली लाईफमध्ये काय झालं हेच तुम्हाला दाखवते. त्याबरोबर मला वेगळ्या काही DIYच्या गोष्टी बनवायला आवडतात ते तुमच्यासोबत मी शेअर करते. आता जशी की दिवाळी झाली तेव्हापासून तर एकही गोष्ट DIYमध्ये बनवली नाही, कारण की तसं आपल्याला वेळ मिळत नाही आहे. आणि जसं जसं पुन्हा वेळ मिळेल तशा तशा पुन्हा गोष्टी तुमच्यासोबत शेअर केल्या जातील. तर ही होती स्पायडरची छोटी छोटी रोपं, जे की मी आता छोट्या छोट्या मटक्यांमध्ये लावली, मोठी झाली की पुन्हा लाव. हे झाड पण मी बऱ्यापैकी वाचवायचा प्रयत्न करते. कढीपत्ता छान आलेला आहे. शेवंतीचं झाड बऱ्याचपैकी खराब झालं आणि ही खूप छान बहरलं आहे एक.
खोल पटकन, उघड ना. मग तो दुसरा तो हा खोलला तर मध्ये बेबीचा बर्थडे केला, 6 मंथ बेबीचा बर्थडे केला ना. आता रोज शिवाय स्कूलला जाणार आहे का? तर त्याच्या स्कूलला आता बर्थडे होतो, चॉकलेट मिळतात, केक पण आणणार आहे उद्या, हो ना? तू रोज जाणार ना आता स्कूलला? मग व्हेरी गुड. आता दादा स्कूलवरून आला ना, मग त्याला काय देऊ मी खायला?
ॲपल.
आणि तुला काय देऊ?
पाणी. पाणी.
पाणी कोणी खातं का?
पाणी कोणी खातं का? पाणी पितो.
हो, पाणी पी. आता आधी ॲपल खा. ओके?
आणि ॲपल खातोच.
चालेल, चल मी ॲपल आणू, ॲपल खाऊन घे. तू पण खा, दोघांनी खा.
अनु आल्या आल्या ब्लँकेटमध्ये घुसला, कारण की खूप थंडी असते बाहेर आणि त्याला ब्लँकेटमध्ये बसूनच तो ॲपल खात होता. आणि त्याचबरोबर ना शिवांशला आता स्कूलला पाठवते, त्यामुळे त्याचा सतत असा माइंडसेट तयार करावी लागतो की तो स्कूलला जाणार आहे वगैरे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आज आहे देवदिवाळी. सो आज देवाच्या समोर मी छान रांगोळी नेहमी तर काढतोच आपण, पण आज पण छान अशी रांगोळी काढली. देवदिवाळी म्हणजे देवांसाठी जे आपलं कुलदैवत असतं त्यांचा नवरात्र असतो, जो की आजपासून सुरुवात होती. आणि जसं की खंडोबा आहे, खंडेराव महाराज जेजुरीचे, तिकडे घट बसतात. नवरात्र म्हणजे 6 दिवसांसाठीची ते घट बसतात, घरोघरी उपवास केले जातात आणि त्याचबरोबर चंपाषष्ठीपर्यंत हे नवरात्र उत्सव असतो. तर आमच्याकडे जे ओझर आहे तिथेही खंडेराव महाराजांचं मंदिर आहे. तिथे 5 ते 6 दिवसांसाठी छान अशी जत्रा भरते, घरोघरी घट बसवले जातात आणि उपवास केले जातात, नवरात्र उत्सव साजरा केला जातो. पण आपल्याकडे ज्याच्या ज्याच्या गावची जी पद्धत असते, परंतु आपल्याकडे किमान आपण देवाला दिवे लावू शकतो आणि कुलदैवताला नमस्कार करायचा. आणि अशी नेहमीचीच मी माझी जशी देवपूजा असते तशी मी करते. आणि त्याचबरोबर बाकीच्या गोष्टी जशा की सगळ्यांकडे होतात तशा आपल्याकडे होतीलच असं नाही, परंतु कोणताही सण असो, काहीही असो, पण आपण देवाला तर नमस्कार करतो, दिवे लावतो, रांगोळी काढणं शुभ असतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी मी करत असते. आणि बरीच लोकं ज्यांचं लक्ष्मीपूजनच्या वेळेस लक्ष्मीपूजन राहिलेलं असेल अशा लोकांची देवदिवाळीला ते लक्ष्मीपूजन करू शकतात असं मी वाचलं होतं, म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करते. बाकीचं आपलं नॉर्मलच daily routine जे आहे ते देवाचं, ते तर संध्याकाळची आपली देवपूजा असते अशा पद्धतीने. त्यानंतर देवपूजा झाल्यानंतर मी आले जेवण बनवण्यासाठी. तर भरपूर असा कढीपत्ता आणलेला होता आणि म्हटलं चला आज कढीपत्त्याची चटणी बनवायची होती, कारण की कढीपत्ता आपल्या हेअरफॉलसाठी म्हणजेच केस गळतीसाठी खूप उपयोगाचा आहे. त्यापासून कढीपत्त्याचे आपल्या शरीराला जितके फायदे आहेत ना तितकेच केसांसाठी देखील महत्त्वाचे आहे. तर मी थोडासाच यावेळेस ट्राय करणार होते. आधी म्हटलं थोडंसं बनवून बघूया. कोणतीही गोष्ट बनवताना थोडीशी बनवून बघायची, जास्तीची बनवली कधी आवडली नाही तर वाया जाण्यापेक्षा थोडं बनवलेलं कधीही योग्य. त्यामुळे मग थोडीशी चटणी बनवायची होती. तर कढीपत्ता स्वच्छ धुवून घेतला. केस गळतीसाठी, हेअरफॉलसाठी, त्याचबरोबर ती आपण हेअर मास्क म्हणून देखील तो वापरू शकतो आणि कढीपत्त्यापासून आपण तेल बनवू शकतो, मेहंदीमध्ये देखील आपण टाकू शकतो. अशा बऱ्याच फायदे आहे याचे, कढीपत्त्याचे. आणि कढीपत्त्याचं तेल देखील केसांसाठी लावत असतात. तर आताच आज तरी मी या ठिकाणी फक्त कढीपत्त्याची चटणी बनवणार होते, सोबतच जेवण पण बनवत होते. तर आज बनवायची आहे मेथीची भाजी. तर आमच्याकडे बनवतात ती recipe पण तुमच्यासोबत शेअर करते. कढईत तेल जिरं घातलेलं आहे आणि लसणाची फोडणी द्यायची. मेथीची भाजीला आहे ना कधीही लसूण थोडा जास्तीचा घालायचा, टेस्ट तितकीच छान येते. आणि त्यानंतर थोडासा हिंग घालून फोडणी दिलेली आहे. भाजी स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतर तेलामध्ये ती पूर्ण होईपर्यंत छान परतवून घ्यायची आणि त्यानंतरच त्यामध्ये पाणी घालायचं आहे. सोबतच आता कढीपत्त्याच्या चटणीसाठी लागणारं साहित्य देखील मी तुमच्यासोबत शेअर करते. तर त्याआधी भाजी छान तेलात परतवून घेतलेली आहे. थोडंसं घालायचं आहे मीठ आणि पाणी घालायचं आणि उकळी काढून घ्यायची आहे. तर आमच्याकडे ना अशा पद्धतीची ही पातळ भाजी करत असतात, शेंगदाण्याचे घालून वगैरे. तर पुढे तुम्हाला दिसेलच. आणि त्यानंतर आता आपल्याला कढीपत्ता स्वच्छ धुवून चाळणीत ठेवला म्हणजे त्याचं पाणी निघून जाईल. सुकवलेला असेल तर आणखीनच चांगलं, कारण की जास्त आपल्याला त्याला परतवायची गरज पडत नाही.
तर अशा पद्धतीने भाजी पण या ठिकाणी शिजत आलेली आहे. त्यानंतर कढीपत्ता आपल्याला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तो छान असा क्रिस्पी होईपर्यंत आपण तो परतवून घेणार आहोत. त्यातलं पाणी कमी झालं की थोडंसं तेल घालायचं. त्यानंतर या ठिकाणी घेतलं आहे तीळ, जवस, एक चमचा या ठिकाणी सफेद उडदाची डाळ, लसूण, मिरची आणि शेंगदाणे घेतलेले आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तर बघू शकतात कढीपत्ता जो आहे ना तो पूर्ण क्रिस्पी म्हणजे हाताने त्याचा चुरा होईल इथपर्यंत तो छान भाजला गेला पाहिजे, कुरकुरीत झाला पाहिजे, म्हणजे चटणी देखील खराब होत नाही. त्यानंतर या ठिकाणी मी लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सगळ्या ड्राय गोष्टी घेतल्या म्हणजे ही जी चटणी आहे ना ती महिनाभर सुद्धा आपल्याकडे टिकते. आता चटणी गेली म्हणून आपण रोज एक चमचा जरी चटणी खाल्ली ना की आपल्या केसांना त्याचा फायदा तर होणारच आहे. आणि या ठिकाणी एक चमचा सफेद उडदाची डाळ घेतली, ती छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत बघूया लालसर अशी भाजली गेली. त्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे. आता कढीपत्ता कमी आहे ना त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी पण कमी कमीच घ्यायच्या, नाहीतर कढीपत्त्याची चव तर आपल्याला लागणार सुद्धा नाही, असं नको व्हायला. तर तीळ 2 चमचे घेतलेले आहे आणि मीडियम फ्लेमवरती ना पटापट हे सगळ्या गोष्टी भाजून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला त्या जळाल्या नाही पाहिजे. जवस देखील आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे. हेअरफॉल असो, हेअर मास्कसाठी किंवा आपण आपले केस मस्त असे चमक येण्यासाठी आपण त्याचा वापर करतो. तर अशा सगळ्या गोष्टींसाठी जवस, कढीपत्ता तर या गोष्टी उपयोगाच्या आहेत. त्यामुळे या सगळ्या गोष्टी छान भाजून घेतल्या आणि थंड झाल्यानंतर आता मी मिक्सरला बारीक करून घेत आहे. तर बारीक करताना त्यामध्ये थोडीशी जिरा पावडर आणि मीठ घालायचं, म्हणजे कसं ते छान एकजीव त्यामध्ये होतं. आता तुमच्याकडे सुकी लाल मिरची नसेल तर तुम्ही घरात जी मिरची पावडर बनवलेली आहे ती देखील घालू शकतात. चिली फ्लेक्स असेल तर ते देखील घालू शकतात. पण जी ओली हिरवी मिरची आहे ना ती शक्यतो घालायचं टाळा, म्हणजे आपली जी मिरची म्हणजे चटणी जी आहे ती बऱ्याच दिवस टिकते. आणि ही चटणी बनवल्यानंतर ना आपण दह्यासोबत देखील खाऊ शकतो, भातासोबत खाऊ शकतो. खूप सुंदर लागते आणि रोजचा एक चमचा आपल्या आहारात गेली की खूप आपल्याला त्याचे फायदे कढीपत्त्याचे मिळतात. लहान मुलं तर कढीपत्ता काढूनच टाकतात जेवताना. आता बनवल्यानंतर माझ्या मुलाला पण ही खूप आवडली, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आता झाली आहे, पुन्हा थोडंसं तेल आपण पॅनमध्ये घालूया आणि छान अशी खमंग होईपर्यंत परतवून घ्यायची, म्हणजे ती जास्त काळ टिकण्यासाठी आपण तिला रेडी करत आहोत. तिचा जर थोडासा ओलावा राहिला असेल तर तो परतवल्यानंतर छान निघून जाईल. सो अशा पद्धतीने मस्त अशी खमंग कढीपत्त्याची चटणी आपली तयार झालेली आहे आणि तितकीच यमी आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा.